आपण रोज मोबाईल फोन वापरतो, इलेक्ट्रिक गाड्या बघतो. या सगळ्यांच्या मागे काय आहे? बॅटरी. आणि त्या बॅटरीच्या आत काय आहे? एक छोटा पण खूप महत्वाचा घटक, इलेक्ट्रोड. तो रासायनिक ऊर्जेला विद्युत ऊर्जेत कसा बदलतो, ज्यामुळे आपली उपकरणं चालतात? चला, आज आपण हेच रहस्य उलगडूया. तर आज आपण काय काय बघणार आहोत? सगळ्यात आधी इलेक्ट्रोड म्हणजे नेमकं काय असतं, मग ॲनोड आणि कॅथोड यात काय फरक आहे, ते सक्रिय असतात की निष्क्रिय याचा अर्थ काय, त्यांचं पोटेन्शियल कसं मोजतात, शून्य बिंदू मानक म्हणजे काय, आणि हे सगळं लक्षात ठेवण्यासाठी शेवटी एक मस्त रूपक पण पाहूया.
चला तर मग अगदी मुळापासून सुरुवात करूया. हा इलेक्ट्रोड म्हणजे नक्की आहे तरी काय? असं समजा की हा तो मंच आहे जिथे इलेक्ट्रोकेमिस्ट्रीचा सगळा खेळ रंगतो.
म्हणजे एकदम सोप्या भाषेत सांगायचं झालं तर इलेक्ट्रोड म्हणजे काय, तर एक पृष्ठभाग, एक अशी जागा जिथे रासायनिक क्रिया घडतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे इलेक्ट्रॉनची देवाणघेवाण होते. आणि याची तीन मुख्य कामं आहेत, बरं का. पहिलं म्हणजे ते रासायनिक अभिक्रियांना घडण्यासाठी एक जागा, एक प्लॅटफॉर्म देतं. दुसरं, इलेक्ट्रॉनच्या देवाणघेवाणीत मध्यस्थी करतं. आणि तिसरं, हेच इलेक्ट्रॉन्स एका बाह्य सर्किटमधून वाहून नेतं आणि याचमुळे आपल्याला वीज मिळते, जी आपण वापरतो. आता बघा, कुठल्याही इलेक्ट्रोकेमिकल सेलमध्ये ना दोन प्रकारचे इलेक्ट्रोड्स असतात आणि गंमत म्हणजे त्यांची कामं एकमेकांच्या अगदी उलटी असतात. चला, ओळख करून घेऊया त्यांची.
ॲनोड आणि कॅथोडमधला फरक लक्षात ठेवणं खरं सांगायचं तर कधीकधी गोंधळात टाकू शकतं, पण त्यासाठी एक सोपी इंग्रजी ट्रिक आहे. ॲन ऑक्स रेड कॅट. म्हणजे काय? ॲनोडवर नेहमी ऑक्सिडेशन होतं, जिथे इलेक्ट्रॉन गमावले जातात, आणि रिडक्शन नेहमी कॅथोडवर होतं, जिथे इलेक्ट्रॉन मिळवले जातात. बघा, हे लक्षात ठेवलं की सगळं किती सोपं होतं.
आता हा तक्ता बघा, सगळं स्पष्ट होईल. ॲनोडवर होतं ऑक्सिडेशन, म्हणजे इथे इलेक्ट्रॉन तयार होतात, आणि कॅथोडवर होतं रिडक्शन, म्हणजे इथे ते वापरले जातात. म्हणून तर इलेक्ट्रॉनचा प्रवाह नेहमी ॲनोडकडून कॅथोडकडे असतो. पण इथे खरी गंमत आहे. खालच्या दोन ओळी बघा. त्यांचा चार्ज म्हणजे प्लस की मायनस हे सेलच्या प्रकारावर अवलंबून आहे. Galvanic cell म्हणजे आपली साधी बॅटरी, त्यात ॲनोड निगेटिव्ह असतो, पण इलेक्ट्रोलायटिक सेलमध्ये तोच ॲनोड पॉझिटिव्ह असतो. हा फरक खूप महत्वाचा आहे आणि बरेच जण इथेच चुकतात.
बरं, इलेक्ट्रोडचं वर्गीकरण करण्याचा आणखी एक मार्ग आहे. म्हणजे तो जो दरवाजा आहे तो फक्त उघडझाप करतो की स्वतःच त्या प्रक्रियेचा भाग बनतो? चला पाहूया. एका बाजूला आहेत निष्क्रिय किंवा इनर्ट इलेक्ट्रोड. हे प्लॅटिनम किंवा ग्रॅफाईटसारखे असतात. ते अभिक्रियेत भाग घेत नाहीत, फक्त इलेक्ट्रॉनच्या देवाणघेवाणीसाठी एक जागा देतात. म्हणजे ते फक्त साक्षीदार असतात. दुसऱ्या बाजूला आहेत सक्रिय इलेक्ट्रोड. हे स्वतः अभिक्रियेचा भाग बनतात. उदाहरणार्थ कारच्या बॅटरीमधल्या शिशाच्या प्लेट्स, त्या अभिक्रियेदरम्यान झिजतात किंवा नव्याने तयार होतात.
आत्तापर्यंत आपण पाहिलं की इलेक्ट्रॉन ॲनोडकडून कॅथोडकडे वाहतात. पण त्यांना वाहून नेणारी शक्ती कुठून येते? काहीतरी पुश किंवा पुल तर असेल ना? याच शक्तीला इलेक्ट्रोड पोटेन्शियल म्हणतात. आणि हो, ते मोजता येतं.
म्हणजे सोप्या शब्दांत इलेक्ट्रोड पोटेन्शियल म्हणजे काय? तर इलेक्ट्रॉनला ढकलण्याची किंवा ओढण्याची ताकद. ज्याचं पोटेन्शियल जास्त, तो इलेक्ट्रॉनला जास्त जोरात खेचतो किंवा ढकलतो. आणि याच शक्तीवर ठरतं की तुमची बॅटरी किती पॉवरफुल असणार आहे.
आणि हे किती सुंदर आहे बघा. संपूर्ण सेलचा एकूण पोटेन्शियल काढणं खूप सोपं आहे. तो म्हणजे दोन्ही इलेक्ट्रोडच्या पोटेन्शियलची साधी बेरीज. म्हणजे ॲनोडवर होणाऱ्या ऑक्सिडेशनचा पोटेन्शियल अधिक कॅथोडवर होणाऱ्या रिडक्शनचा पोटेन्शियल, बस.
आता इथे एक महत्वाचा नियम येतो. विचार करा, जर प्रत्येक जण आपापल्या सोयीने पोटेन्शियल मोजू लागला तर केवढा गोंधळ होईल. म्हणून हा गोंधळ टाळण्यासाठी जगभरातल्या शास्त्रज्ञांनी एक नियम बनवला. IUPACच्या संकेतानुसार सर्व पोटेन्शियल हे रिडक्शन पोटेन्शियल म्हणूनच मोजले जातात. म्हणजे इलेक्ट्रॉन मिळवण्याची क्षमता किती आहे हेच पाहिलं जातं. यामुळे सगळ्यांची तुलना एकाच मापाने करता येते.
पण आता एक मोठा प्रश्न उभा राहतो. जर प्रत्येक पोटेन्शियल दुसऱ्याच्या तुलनेत मोजला जातो, तर मग सुरुवात कुठून करायची? आपल्याला एक संदर्भबिंदू, एक झिरो पॉइंट हवा ना? एक वैश्विक मोजपट्टी हवी.
आणि या समस्येचं उत्तर आहे स्टँडर्ड हायड्रोजन इलेक्ट्रोड. यालाच शॉर्टमध्ये SHE म्हणतात. हाच तो संदर्भ बिंदू आहे ज्याच्या तुलनेत जगातल्या बाकी सगळ्या इलेक्ट्रोडचं पोटेन्शियल मोजलं जातं. SHEबद्दलची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती असेल तर ती ही आहे की त्याचा पोटेन्शियल 0 व्होल्ट म्हणजे 0.000 व्होल्ट मानला गेला आहे. लक्षात घ्या, मानला गेला आहे. ही काही त्याची नैसर्गिक किंमत नाही, तर शास्त्रज्ञांनी सोयीसाठी ठरवलेला एक मानक आहे. आणि म्हणूनच तो एक परफेक्ट रेफरन्स पॉइंट बनतो.
अर्थात हा इलेक्ट्रोड बनवण्यासाठी काही विशिष्ट मानक परिस्थिती लागतात, जसं की प्लॅटिनमची एक खास प्लेट, 1 मोलर ॲसिडचं द्रावण आणि ठीक 1 ॲटमॉस्फिअर दाबावर सोडलेला हायड्रोजन वायू. म्हणूनच याला स्टँडर्ड इलेक्ट्रोड म्हणतात.
चला, आतापर्यंत आपण जे काही शिकलो ते सगळं एकत्र जोडूया. हे सगळं लक्षात ठेवण्यासाठी एक खूप सोपं आणि मस्त रूपक आहे. हे रूपक बघा किती छान आहे. इलेक्ट्रोड एक दरवाजा आहे. ज्या दारातून लोक आपलं सामान म्हणजे आपले इलेक्ट्रॉन्स सोडून जातात तो झाला ॲनोड, जिथे ऑक्सिडेशन होतं. आणि ज्या दारातून लोक सामान उचलतात तो झाला कॅथोड, जिथे रिडक्शन होतं. आणि पोटेन्शियल म्हणजे काय, तर ती ढकलणारी किंवा ओढणारी शक्ती, जी ठरवते की ही देवाणघेवाण किती वेगाने आणि प्रभावीपणे होईल. सगळं काही स्पष्ट होतं, नाही का?
तर मग इलेक्ट्रोड हे फक्त रसायनशास्त्रातले काही घटक नाहीत, तर ते भविष्यातल्या ऊर्जेचे दरवाजे आहेत. आणि हा विचार करायला लावणारा प्रश्न आहे की या दरवाज्यांमधून आपण पुढे आणखी कोणती नवीन तंत्रज्ञानं आणि ऊर्जास्रोत शोधून काढू शकू?